श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, त्याचबरोबर दोन हजार सव्वीसमध्ये सुगड पूजा मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार रोजी आपल्याला करायची आहे. कारण हा दिवस सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशाचा असतो आणि या दिवशी सुगड पूजा केली जाते, ज्यात तिळाचे लाडू, हळद कुंकू आणि सुगडांची पूजन केले जाते. पूजेसाठीचा शुभ मुहूर्त हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी व संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे, ज्यात दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत हा महापुण्यकाळ असेल. सर्वात महत्त्वाचा आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केल्याने सौभाग्य, सुख, समृद्धी येते व सुगड पूजन महिला एक एकमेकींना हळदी कुंकू लावतात व वाण देत असतात. हा सण खूप शुभ व महिलांचा आवडीचा हा सण आहे. संक्रांत ही सुगड पूजा केल्याशिवाय पूर्ण होत नाही. अखंड सौभाग्य लाभावे म्हणून सुगड पूजन हे केले जातात. आता साधं सरळ सुगड पूजन कसे करावे व यावर्षीची संक्रांत कशावर आहे व मकर संक्रांतीच्या दिवशी एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. संक्रांतीच्या दिवशी काय आणावे, काय टाळावे, काय दानधर्म करावे या दिवशी, तर हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करून न विसरता बेल आयकॉन बटन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, नवीन व्हिडिओसाठी. चला तर मग चौदा तारखेला आहे मकर संक्रांत. सुगड पूजन झाल्याशिवाय संक्रांत काही होत नाही. आता आपल्याला संक्रांतीच्या दिवशी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर अगोदर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे व पाण्यामध्ये तीळ, हळद, कुंकू, अष्टगंध, फूल, अक्षदा हे टाकून आपण सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. या दिवशी महिलांनी काळे वस्त्र घालून पूजा करू शकता. संक्रांत म्हण म्हणजे देवी जगदंबेचे एक रूप आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ आहे व उपवाहन हे घोडा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे व हातामध्ये शास्त्र हे गदा घेतले आहे. केशरचा टीका लावलेला आहे. वयाने कुमारिका असून कसा करिता हातामध्ये जाईचे जाईचे फूल आहे वास घेण्याकरिता. नक्षत्र नाव महोदरी असे आहे. पूर्वेकडून ती पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेला पाहत आहे. या वर्षाचे संक्रांतीचे संपूर्ण वैशिष्ट्ये आहे. आता पूजा कशी करायची आहे तर संक्रांतीच्या दिवशी सकाळीच पूजा मांडायची आहे. दिवसभर तशीच असू द्या. त्यानंतर आता पूजा कशी करायची आहे तर एका ज्या ठिकाणी आपण देवघराच्या शेजारी देखील ही पूजा करू शकतायत. जर तिथे जागा नसेल तर साईडला एखाद्या करू शकताय. तेथील जागा स्वच्छ वगे करून घ्यायची आहे. एका पाठावर स्वच्छ असे कापड अंथरायचे आहे. त्यावर आपण त्याच्या अगोदर पूजा करायच्या अगोदर आपल्याला धूप दीप निर दिवा प्रज्वलित करायचा आहे व पाच सुगडे घ्यायचे आहेत. पाच सुगडे हे पाच सुगड्यांच्या खाली आपण अक्षदा वगैरे ठेवायचे आहे. म्हणजेच मातीचे बोळके असेही देखील म्हणतात. ते काळे पण असतात व लाल पण असतात. फक्त मातीचे असले पाहिजे. आता पूजा करण्याअगोदर दिवा धूप लावून घ्यायचेच आहे. दिव्याला अक्षदा, फूल, हळद कुंकू अर्पण करायचे आहे. आता गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे अगोदर व गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून आपण गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सुगड पूजा करायची आहे. सर्वात प्रथम मातीचे सुगड घ्यायचे आहे. त्याच्या गळ्याभोवती आपल्याला कलावा बांधायचा आहे. म्हणजे दोऱ्याने पाच असे फेरे द्यायचे आहेत, लाल किंवा पिवळ्या दोऱ्याने व सुगडाच्या मुखाशी म्हणजेच वरती आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे. आता यामध्ये काय काय टाकायचे आहे तर गव्हाच्या ओंब्या, गाजर, वालाच्या शेंगा, बोर, हरभरे, ऊस, वटाणे, तीळ व गूळ हे सर्व साहित्य आपल्याला त्या सुगड्यामध्ये टाकायचे आहे व ते सुगडे सर्व भरून त्या पाटावर म्हणजेच पाटावर ठेवायचे आहे. त्याच्या अगोदर आपल्याला अक्षदा ठेवायच्या, थोडे थोडे टाकायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सुगडे ठेवायचे आहेत. प्रत्येक सुगड्याला हळदी व हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर फुल फूल देखील अर्पण करायचे आहे. अगरबत्ती किंवा दिव्याने त्या सुगड्यांची ओवाळ ओवाळायचे आहे. नैवेद्य म्हणून आपण तिळगुळाचा लाडू ठेवू शकता किंवा सेपरेट तीळ किंवा गूळ ठेवू शकताय. अशा पद्धतीने आपण पूजा करायची आहे व त्यावर त्याच्यानंतर दिवसभर ती पूजा तशीच ठेवायची आहे. सुगड्यांवर एक आपले वस्त्र घ्यायचे आहे व ते सुगडे झाकून ठेवायचे आहे. पाचही सुगड्यावर हे वस्त्र झाकून ठेवायचे आहे. आता सुगडा पूजा झाल्यानंतर तिळाचा होम करायचा आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला तिळाचा होम करायचा आहे. एका मातीच्या पंतीमध्ये तीळ, कापूर आणि तांदूळ घ्यायचे आहे व ती पंती प्रज्वलित करायची आहे व सुगड्यांवरून ओवाळायची आहे. अशा प्रकारे आपण तिळाचा हे करा तिळाचा होम करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचे आहे, तर ते आपण करीच्या दिवशी उद्यापन करायचे नाही करायचे आहेत. आणि करीच्या दिवशी आपल्याला जे सुगडे आहेत ते कुठे ठेवायचे ते आपल्याला सोळा तारखेला आपल्याला एक सुगडं तुळशीजवळ ठेवायचे आहे व एक आपल्या कुलस्वामिनीजवळ ठेवायचे आहे. आणि बाकीचे तीन सुगडे आहेत, आजूबाजूला कोणी स्व सवासीन असेल तर त्यांना बोलून हळदी कुंकू वगैरे लावून वाण म्हणून आपण हे सुगडे त्यांच्या पदरामध्ये वगैरे द्यायचे आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी एक वस्तू घ्यायची आहे, ती म्हणजे झाडू. हे माता लक्ष्मीचे रूप असते. हे आपल्याला खरेदी करायचे आहे व पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला केस कापायचे नाही, नखे काढायची नाही, केस धुवायचे पण नाही. या दिवशी कोणाशी वाईट बोलू नये. या दिवशी पाने फुले तोडू नये. या दिवशी मांसाहार पण करायचा नाही, पाळायचा आहे. आता दान करायचे, मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायचे आहे, तुम्हाला पुण्य मिळेल. दुसऱ्या दिवशी करी दिन आहे. या दिवशी छोटे मोठे कोणतेही शुभ काम केले जात नाही. करीच्या दिवशी कोणतेही तुमचे काम असू द्या, कोणतेही शुभ काम करीच्या दिवशी करू नये. लक्षात असू द्या, आपण त्या दिवशी मुद्दामून करायला जाताल तर बिलकुल तुम्ही करीच्या दिवशी हे काम करू नका. आणि जेवढं आपल्याकडून होईल तेवढं आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दान धर्म करावे. या दिवशी वाईट वगैरे काही बोलू नये. आणि जे आपले सुगडे आहेत ते पाच सुगडे आहेत, तर त्यांची त्याच्यानंतर आपण उत्तरपूजा करायची आहे दुसऱ्या दिवशीच करीच्या दिवशी. व जे आहेत ते आपल्याला कुलस्वामिनी जवळ एक ठेवायचा, एक तुळशीजवळ आणि बाकीचे आपण ज्या सुवासिनी येणार आहे त्यांना हळदी कुंकू वगैरे हे द्यायचे आहेत व वाण वगैरे द्यायचे आहे. जे आहेत ते सुगडे ते त्याचा नंतर आपण वापर हा घरात खिडकीमध्ये कुठेही ठेवून पाणी भरून वगैरे ठेवू शकतात किंवा चिमणी कावळ्यांसाठी पाण्याचा साठी त्याचा उपयोग करू शकता. अशा प्रकारे त्या सुगड्याचा तुम्ही उपयोग करा. त्याचबरोबर जी आपण जी भाजी करणार आहोत, सु सुगड्यांची जी सॉरी सुगड्यांची जी पूजा करणार आहोत तर ती आपण न चुकता सकाळीच ती पूजा करून घ्यायची आहे, न चुकता. तर त्या दिवशी आपल्याला चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार रोजीच आपल्याला सुगड्यांची सकाळीच पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे ती दिवसभर आपल्याला तशीच ठेवायची आहे व त्या सुगड्यांच्या सुगड्यांना आपण तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण ही पूजा करायची आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.